तर नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे सख्या बहिणी सख्या जावा. आणि स्वागत आहे परत तुमचं आपल्या आजच्या छोट्याशा व्हिडिओमध्ये. कारण आजचा व्हिडिओ आहे तो खूप छोटा होणार आहे, मी अगोदरच सांगते, कारण व्हिडिओला सुरुवात केली आहे संध्याकाळी आणि आज आपल्या लाडक्या मनीषाताईचा आहे बर्थडे. तर म्हणलं चला तुमच्यासोबतही बर्थडेचं छोटंसं सेलिब्रेशन आहे ते शेअर करावं. आणि तुम्हाला मनीषाताई, सुनीताताई, आता ह्या ह्या पण सुनीताताई येतं आणि कविताताई, ह्या जास्त करून म्हणजे लांब आहे त्यांचं घर, त्याच्यामुळे जास्त येणं जाणं त्यांचं होत नाही, पण ह्या मात्र येतात. तर ह्या व्हिडिओमध्ये आल्या की सगळ्या ताईंना लय आनंद होतो, कारण की कसं आहे एक प्रकारची आपली माणसं आपलं म्हणजे हे होतं माणसाला आपोआपच. कारण मधी पोळ्याच्या व्हिडिओमध्ये पण तुम्ही दोघी जणी आलत्या तर बऱ्याच ताई म्हणल्या की यांना बघितलं का आम्हाला लय आनंद होतो, आपल्यापणाचं आपली माणसं असल्यासारखी वाटते. तर बरंच काय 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 म्हणजे सगळ्यांना आवडतं. तर म्हटलं चला आज आपल्या लाडक्या मनीषाताईचा बर्थडे, छोटं सेले सेलिब्रेशन करावं. तर आज मनीषाताई तर लय खुश आहेत, लय खुश. तर ते का का बरं खुश आहेत ते त्याच सांगणार आहे नेमकं आता.
तिला सांगायला रडायला येते, मी नाही सांगू शकत, तुम्ही सांगा.
बरं मी सांग, हे बघा
मला लय रडायला येते. हा
नाही,
रडायला येते म्हणजे
हा ना.
सांगा सांगा.
आनंदाचे अश्रू येत ते तर मी सांगतेच. आता तुम्ही जर टायटल वरून गेस केलं तर तुम्हाला तुम्हाला असं वाटत असेल मनीषाताईने सुनीताताई नवीन युट्यूब चॅनल खोलणार आहेत की काय, आता त्याच सांगतील तुम्हाला नेमकं.
ते पण पुढे सांगू आम्ही काय आहे ते खोलणार आहेत का नाही ते पण पुढे सांगू, आहे का नाही?
हा हा तर मग त्या अगोदर
मला सुन मनीष ताई रडायला कमी येतोय ते सांगा मनीषा ताई.
नाही बोलू शकत मी, नाही बोलू शकत.
अहो सांगा ना. नाही नाही येऊन द्या, येऊन द्या, अश्रूच येते ना, दुसरं काय येणार आहे का?
मग माझ्या डोळ्यातून लगेच अश्रू येणार आहे, त्याच्यामुळे नको.
पूर तर नाही येणार, पूर येणार आहे का?
बोल ना, बोल बोल.
अश्रूच येते ना.
नको, मी नाही, तूच बोल. नको
अगं भोळे बाई सांग, भोळा बाबू आहे का?
नको.
म्हणजे कालच्याच व्हिडिओ खाली कमेंट होत्या की मनीषा ताई एकदम हसरा चेहरा असतो कायम, तर असंच म्हणजे प्रत्येक ताईनी राहिलं पाहिजे, प्रत्येकाने राहिलं असतं, कारण दुःख हे प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये असतं, काही असो तो एक्स वाय झेड, छोटा असो मोठा असो, पण ते एक मनात ठेवणं आणि कुणासमोर न दाखवणं ही खूप मोठी गोष्ट असते आणि खूप त्याला मोठ्या मनाचं म्हणावं लागतं. कारण कुठं पण जा एक हसरा चेहरा ठेवला ना की आपल्याकडे बघून समोरच्या माणसाला फ्रेश वाटलं पाहिजे, एकदम पॉझिटिव्ह वाटलं पाहिजे, अशा हेतूने आपण चालायला पाहिजे कधी पण. आणि तशीच आपली मनीष ताई, सुनीता ताई सगळ्याच आपल्या तशाच येतात.
सांगा सांगा तुम्ही काय सांगा
तर
काय
कमून मनीषा ताई रडायला येईल सांगितलं, सांगा ना.
नको, माझे डोळे भरणार आता, आता बंद कर.
बरं सांगताय तू चल.
आमच्या मनीषा ताई ना रडती कमून कमून रडती सांगा.
येते रडायला मला.
रडायला येते कमून येते
बर्थडे
अगं बाई बड्डेच्या दिवशी नाही रडावा.
आमच्या
बरं जाऊ दे, नको लई हे करू, ती परत त्या रडायला लागते लगेच.
बर्थडे गिफ्ट दिलं मला.
मनीषा ताईच्या लेकाने मनीष ताईला खूप मोठं बर्थडे गिफ्ट दिलं, म्हणजे आपल्या प्रणवनी एवढ्या लहान वयात, त्याच्यामुळे मनीषा ताईला भरून येतंय.
है ना मनीष ताई, काय दिलं सांगा.
हा, तर मग आता मनीषा ताईला काय गिफ्ट दिलंय पहा प्रणवनी. आता तो नाही इथं आहे तिकडं, आता आमचं आमचं सगळ्यांचं चाललंय त्याच्यामुळे ते काय मध्ये आलं नाही, कुणीच नाही, आम्ही एवढ्याच जणी आहे. तर पहा,
मनीष ताईला लय मोठा फोन दिला प्रणवनी गिफ्ट बघा, त्याच्यामुळे मनीष ताई रडती.
तर म्हणजे एक प्रकारचं आईसाठी आपल्या मुलांनी म्हणजे आपल्या स्वतःच्या कमाईवर तर काहीतरी केल्याच्या नंतर कुठल्याही आईला आनंद होतोच आणि तसं त्यांना झालेलं आहे, आनंदाचे अश्रू आहेत ते. आहे का नाही माझी ताई?
लय मोठा आहे ना मनीष ताई फोन.
वय नाही ना ग त्याचं, मला एवढं खरं.
ओपनिंगचा व्हिडिओ त्यांनी केला होता अगोदरच आणि त्यांना दिलत, तर मस्त मोबाईल दिलाय विवोचा पहा आणि मस्त आहे.
चला कवर बिवर टाकून आणलाय यांनी लगेच गार्ड वगैरे.
हा, कारण बऱ्याच हा मस्त आता म्हणजे बऱ्याच दिवसापासून काय झालं की त्याला म्हणजे कधी आम्ही फोन केला ना, आमचं काही काम असलं, मनीषाताई संग बोलायचं असलं की मध्यंतरी बघा तीन महिने झाले आपलं काहीच कॉन्टॅक्ट नव्हता आपल्या सगळ्या जणींचा, आहे की नाही. तर फोन करायचं म्हणलं की मग त्याला सांगायचं आणि त्याच्या लक्षात नव्हतं राहायचं. मग ताई त्याला लय वेळा म्हणली, काय म्हणत होती ताई तू सांग.
मी त्याला म्हणायचे मनीष ताईला एक फोन घेऊन दे, छोटासा फोन घेऊन दे. छोटा नाही मग लईच मोठा दिलाय त्यांनी. छोटा दिला मग लईच मोठा दिला.
हा, आता मनीषा ताईला करमन पण काही टेन्शन नाही, आपलं युट्यूब उघडलं काय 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 व्हिडिओ बघायचे ते बघणार, टाइमपास होणार, नो टेन्शन आहे का नाही. आणि त्याचाच आनंद त्याला गगनात मावन माव्यान झाले.
हा म्हणजे त्यांना असं हे होतंय की लहानच आहे ना ते अजून, त्याचं एवढं काही वय नाहीये.
किती वय आहे, सोळा का सतरा?
सतरा सतरा वय आहे, सतरा वर्षात त्यांना असं वाटतं माझ्या लेकाने मला फोन दिला है ना, म्हणून रडू येत आहे का?
सतरा. अहो फोनच काय आहे का नाही सुनीता ताई, म्हणजे मुलांनी साधं शंभर रुपयाची वस्तू जरी आपल्याला आणून दिली पण ती तरी लय मोठी आनंद होतो असं, त्याच्यामुळे त्यांना लय आनंद झालाय.
तरी आनंद होतो.
चला असं आता सेलिब्रेशन करायचं का नाही?
का रडायचं?
<laughs> नाही नाही, यायला बी पाहिजे आनंदाचे अश्रू, बरोबर आहे की नाही?
आनंद अश्रू आहे, आनंद अश्रू आहे ना.
हा हा, ते काढ ना ताई केक बाहेर. चला मस्त छोटं सेलिब्रेशन.
तुम्ही चालू केला का नाही हो?
हा केला ना.
मग ती काय म्हणत होती, तुमचा व्हिडिओ पाहत होती त्याच्यावर लाईव्ह.
काय आहे तर यांचं बघून त्यांचे डोळे
माझी बी आली, माझी बी आली.
रात्रीच लय रडले मी एकटीच.
आमचं असं आहे, एकमेकीच्या डोळ्यात पाणी आलं की असं घटायला लागलं तर तिकडे बी धारा व्हायला लागल्या काय?
सगळ्यांनाच रडायला लागलं.
हा
रडायला लागल्या तर ती रडायला लागली लगेच.
तू बी अरे तू पण
सगळ्यांनाच रडायला लागलं.
नाही बाई, मी कंट्रोल केलंय.
कंट्रोल करावं लागत, दाबून
कंट्रोल केलं.
मला नाही होत कंट्रोल.
धरावं लागतं, कंट्रोल करावं लागत.
लय येडे वयात राहा आपण नाही सगळ्या.
मग काय कंट्रोल करावं लागत.
एक रडायला लागली सगळ्यांची सुरू झाली नाही.
हम्म.
हम्म, चला केक कापून घेऊ मस्त पैकी.
हा?
चला छान छान. ध्रुव काय देतो ताई आपल्याला सांग?
ध्रुव, तू काय देणार आहे आम्हाला?
प्रणव दादानी मग त्याच्या मम्मीला मोबाईल गिफ्ट केला, तू काय देतो?
तू काय देणार आहे आम्हाला?
तू आणतो झेंडूची फुलं देतो आम्हाला काय?
मनाने काय पण काय देशील सांग बरं.
केक.
केक तर नाही, गिफ्ट सांग ना बाबा तू. बघ प्रणव दादाने कसा मोबाईल दिला आहे का मनीषा त्याला.
मी शॉपनर.
तू काय देणार?
ते देतो फुलं आणून कायम.
कळतं ना ग, फुलं तरी आणून देतो जातो. असं काय असलं का असं येतो मुडगा बसून देतो ते बी तो.
हा, मनाला वाटन तवाच देतो, वाटलं तर तिला एकटीलाच देतो, नाही तर मग वाटलं तर मलाच देतो.
कवा पण देतो तो.
आणि आपण जर म्हणलं ना अरे आईला दे म्हणतो, मी नाही देणार. नाही तर मग तिला जर दिलं आणि ती म्हणा मम्मीला म्हणतो, तिला नाही देणार, तिने मला हाणलंय.
त्याचे मुडगा काम आहे ना, डोक्याला लाव म्हणतो ते पण.
असं आहे त्याचं.
चला कापा.
चल ए,
ती येते ना.
अरे परत चल ना.
Happy birthday.
Manisha आत्या वन.
ओके, आत कशी काला बघ का. आकर आकर गार लागत आहे.
गार लागत.
ए ते लाव चल, मनीषाचं नावाचं लाव चल. मारतीने धर त्याला केक.
लय नको ग.
आता ही प्रथा तुम्हीच काढली, त्याला आम्ही काहीच करू शकत नाही.
हा जाऊ दे. हा,
शकत
हम्म
आमचे बर्थडे असल्या मग लावता आणि आम्ही नाही लावायचो.
नाही. हा
ये होई ना बात.
घाला केक घाला.
मनीषा ताई
डेंजर मनीषा ताई बर का आमची मुंबईची. आ हा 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 नाद नाही करायचा मनीषा ताईचा.
नाही करायचं कोणी म्हणा.
खा बाई तेवढा खा खा ना.
थांब ना बाई.
खाल्ला खाल्ला ना तेवढा नंतर खातो ना.
नंतर खात.
नंतर खाता का?
हे बघा लाडक्या मैत्रिणीस छोटस गिफ्ट.
ते काढ.
मामी हात लावा ना इकडून येऊन.
हम्म नाही काय नाही, सख्या बहिणी सख्या जावांकडून छोटस गिफ्ट.
थोडं नाही घेतलं तरी काय नाही, तिने दिलं मी दिलं.
नाव दिसत, नाव दिसत, नाव दिसत.
एकच आहे आपलं. हम्म तर चला छोटस सेलिब्रेशन झालंय. आणि केक बर्थडे म्हणजे काय असतं, केक कट केला, सगळेजण एकत्र आले. एकत्र येण्याला महत्व आहे. बर्थडे झालं, कोणचं काय बहाणं झालं, हे तर एक बहाण्या निमित्त असतं एकत्र येण्याचं.
निमित्त आहे ते.
आणि बऱ्याच काय म्हणतात की तुम्ही सगळ्याजणी एकत्र आले की आम्हाला खूप भारी वाटतं आणि आलं पण पाहिजे, किती छान राहता तुम्ही हसून खेळून. तर thank you so much सगळ्या म्हणा छान म्हणल्याबद्दल.
Thank you so much.
Thank you thank you.
Thank you thank you.
हा तर चला मेन पॉइंट कडे येऊयात आता. सगळ्या काही ताई बऱ्याच दिवसापासून सुनीता ताई मनीषा ताई मध्ये व्हिडिओ मध्ये आल्या की म्हणायच्या की तुम्ही पण एक चॅनल खोला. आता मा मध्यंतरी माग बहिणीचे वगैरे म्हणजे माहेरचे व्हिडिओ टाकले की तेव्हा पण म्हणायचे तुमच्या बहिणीला एक चॅनल खोलून द्या, तिला पण सांगा व्हिडिओ करायला. तर तिला पण आम्ही म्हणलो तर ती म्हणली बाई मला मटकीच माझी सुधरून देत नाही, कारण तिची मटकी एवढी चवदार आणि एवढी फेमस आहे ना, बऱ्याच ताई तिच्या कस्टमर आहेत पण तर ते म्हणजे चालतं तिथं तिथं. ती म्हणली मी नाही करीत. आणि तुमचं काय मत आहे सांगा आता, तुम्ही खोलणार का नाही, खोलणार आहे का नाही ते सांगा
आम्हाला शेतीत करावं लागत लय काम.
मी यांना मी यांना म्हणलं आम्ही तुम्हाला सगळं करून देतो, चॅनल ओपन करून देतो, डेली फक्त शेतीतले टाका व्हिडिओ दोघींना म्हणलं ते.
अगोदर.
अरे तुमच्यात आलं तरी आम्हाला लय अभिमान वाटतो, भारी वाटतं. हेच राहू द्या, असंच चालू द्या.
पण तुमचं छान झालं असतं आहे का नाही?
नाही काय नाही काय नाही, याच्यातच लय भारी वाटत आम्हाला.
बरं तुमचं काय मत आहे सांगा जरा थोडं.
माझं तसंच मत आहे तिच्यासारखं.
माईक देऊ का?
नको माईक देऊ काही
दमल्यात बाई लय त्या, त्यांना सहन नाही होत दिवसभर दमलं का मग संध्याकाळी असं वाटतं लवकर झोप आहे ना.
दमली बाई लई.
प्रॅक्टिसला पण यायचं मागच्या वर्षी.
नवीन मोबाईल आलाय मनीष, आता नवीन किती भारी व्हिडिओ होतील.
लय भारी.
हा
हा लय भारी.
हा का बाई शेणीवाला ना तू तुमचे व्हिडिओ काय आमचे व्हिडिओ काय वेगळे काय का मग असं करते आम्हाला युट्यूब
हा
अरे असं आहे.
खोलायला येते तू तुझ्या संग भांडू काय मग मी लई.
असं आहे, बघितलं का असं आहे?
हा
सख्या बहिणी सख्या जावा आहेत ना आता.
तुम्ही वेगळे आम्ही वेगळं का आम्हाला युट्यूब खोलायला येते आम्हाला.
सख्ख्या बहिणी आणि सख्ख्या वहिन्या आमच्या.
नाही हो, नाही नाही, एकच आहेत आम्ही पण आपल्या
आमचाच व्हिडिओ आहे तुमचा आणि आमचा काय एकच व्हिडिओ आला तो.
ऐका ना, बऱ्याच ताईंची अशी इच्छा होती का
आम्हाला लय अभिमान आहे याच्यातच. तुम्ही बन करतात ना व्हिडिओ तर
हा
याला बाहेर दे काढून.
आम्हाला लय अभिमान वाटतो, म्हणून आम्ही पण व्हिडिओ मध्ये येतो असं.
बरं जाऊ दे, मग याच्यातच येत जा. पण
हा
हा येत जाऊ आम्ही.
बऱ्याच ताईंची इच्छा होती, मग आमची पण इच्छा होती की एखादं छान असं खोलून दिलं, रोजचे जरी ब्लॉग टाकले ना,
काय नाही, तो तुम्ही खोलतात ना, मग आम्हाला भारी वाटत तुमच्यात यायला.
पण आम्हाला टाइम नाही ना करायला तेवढा व्हिडिओ तुमच्या वणी.
मग
टाइम काढायचा.
नाही भेटणार टाइम तरी बी आम्हाला.
तर चला असंच बसलो की मागच्या वर्षीच्या आम्हाला आठवण आली. अगं काय केलं, मोबाईलला केक खाऊ घातला,
खाल्ला बाई मोबाईल, काही मी काही नाही करू शकत आता, मी काहीच नाही करू शकत.
खाल्ला बाई त्या के मोबाईल मी मोबाईल.
मोबाईल खाल्ला केक.
तर मला हे म्हणायचं की मला मला तर लय आठवण आली मागच्या वर्षीची, काय धिंगाणा घालायचो, काय प्रॅक्टिस तुम्हाला आली की नाही सगळ्यांना?
काही कल्पना द्या ह्या वर्षी कल्पनाच असते.
मस्त आली बाई सगळ्यांना लक्षात आलं.
आम्ही लगेच म्हणलं या वर्षी कार्यक्रम आहे का नाही विचारलं. मी सुनीता मामीकडे येऊन विचारलं तर मामी म्हणल्या काय माहिती आता या वर्षी बसवायच्यात का नाही, पण तेवढं
हा जाऊ द्या, पुढच्या वर्षी आपण मस्त धूमधडाक्यात मस्त सगळं एवढं व्यवस्थित प्लॅनिंग करू ना की बस आठवणच राहिली पाहिजे.
महिन्या दोन महिने अगोदर प्लॅनिंग करायचा.
कारण की माणसाला काम आणि हे रोजच असतं, पण एक प्रकारची आठवण एकमेकीत येणं, मन मोकळ्या पाण्याने. आता त्या दिवशी तुम्हाला सांगू का, गौरी उठवायच्या दिवशी म्हणजे माझी तब्येत खराब होती, पण तुमच्या सगळ्या म्हणजे दोघींचं पण बरं का व्हिडिओ मध्ये जरी दिसलं नाही, कधी दाखवलं नाही आम्ही, तरी पण एखाद्या वेळेला अशी कशी सिच्युएशन झाली ना, ह्या सगळ्या जणी आल्या की आमच्या दोघींचं दुखणंच पळून गेलं, डायरेक्ट विसरूनच गेले.
हा
तुम्ही गेल्याच्या नंतर मी ताईला म्हणले, म्हणलं किती म्हणजे मैत्रिणीमध्ये किती ताकद असती ना की त्या आल्याच्या नंतर डायरेक्ट माणूस दुःखच विसरून गेलं किती, आहे का नाही?
तुम्ही काय म्हणल्यात आणि आम म्हणलं तुम्ही जे करायचं तेच आम्ही करतो, कधी असं नाही म्हणतच नाही.
रक्ताच्या नात्यापेक्षा मैत्रीचं नातं लय भारी आहे. धरलं धरलं तर.
जे म्हणतात ते, जशी प्रॅक्टिस, जसं येणं राहणं, आमचं कधीच काय नसतं.
हा
किती काम असलं तरी आम्ही येतोच.
हा आता यांना सुद्धा काही लय म्हणजे तो थोडं काम नाही बरं का, यांना पहाटे चार वाजता, चार किती वाजता उठता तुम्ही?
हा किती काम असलं ना बोलवलं का येतो.
चारला आमचे पंचेचाळीस हे येत, गुरं
हा
गाया
येत.
हा गाय आहे तर बघा, ह्या ताई आणि ह्या ताई हे दोघी जणी जावा जावा आहे, पण एवढ्या छान राहतात ना, एकदम मस्त बहिणी बहिणी सारखं. आणि
सख्या बहिणी सख्या जावासारख्याच राहतात, सेम टू सेम.
हा हा आणि पहाटे रात्रीच
संस्कार सख्या बहिणींकडूनच संस्कार लागलेले तर सख्या जावांकडूनच संस्कार लागलेले आहेत. आता मला तर नाही जाव, पण मी बघते ना जावा जावांचं, तर या सख्या बहिणीसारख्या सख्या जावासारख्याच राहतात.
हा तर मग यांना काही असू, ऊन वारा पाऊस काही दुखू खुपू काही पण असो, पण चारला म्हणजे चारला उठावाच लागतंय आणि काम करावाच लागतंय त्यांना. तिकडं काही होऊ, रात्री झोपायला एक वाजू दोन वाजू काही होऊ, पण काम ते कामच करावं लागतं. तर चला, मागच्या वर्षी जो आपला टाळाचा व्हिडिओ होता, आठवते का तुम्हाला?
हा हा
आपण सगळे व्हिडिओ सोडले पण टाळाचा व्हिडिओ सोडलाच नव्हता आपण युट्यूब वरती, तुमच्या सोबत पण शेअर केलेला नव्हता.
पण तो
तर चला मग तुम्हाला पण दाखवते.
मनीषा ताईच्या बर्थडेच्या खुशीमध्ये आज मस्त आपला मागच्या वर्षीचा छान असा एक टाळावरचा डान्स आहे आमच्या सगळ्यांचा, तो आज आम्ही व्हिडिओ अपलोड करणार आहे.
हा
व्हिडिओला असंच पुढे कंटिन्यू राहा. मनीषा ताईच्या बर्थडेच्या
हा
हा
उपलक्षमध्ये
हा आणि त्याच्यामध्ये आमच्या सुनीता ताई लय चिडल्या होत्या, मला आठवत ते गाणं.
भारी वाटत.
ए, का चिडले होते का काय
हा नाही आहे आहे.
आता
हा, गाणं वाजत नव्हतं तर तो म्हणले हे काय आहे? तर तुम्हाला दिसनच पुढे व्हिडिओ मध्ये छोटस त्यांचा आवाज आलेला आहे. पण त्यांना वाटत होतं चांगलं जसे बाकीचे गाणे वाजले डीजेला तसं हे पण गाणं वाजवावं, पण नेमकं तेच गाणं व्यवस्थित वाजलं नाही.
आणि तेच गाणं आपलं छान झालं सगळ्यात प्रॅक्टिस.
हा, प्रॅक्टिस पण आणि तेच वाजलं नाही, त्याच्यामुळे आम्ही युट्यूब वरती पण ते तुमच्यासोबत शेअर नव्हता केला. पण ह्या वर्षी करू आता. चला इथंच, हा आत्ताच म्हणजे या ह्याच व्हिडिओ मध्ये पुढे कंटिन्यू होणार आता.
या वर्षी काय आता
टीव्हीला लाव.
टीव्ही लावते. हा.
हम्म.
विचार केला तर आपण असं एन्जॉय आयुष्यात बी नसता केला. ह्याच पुरीला नसता तर केला असता?
केलाच नसता, कधीच नसता केला.
कधीच नसता केला, कधीच नाही.
मी तर कधीच नसता केला,
कसं काय कोणीच नसता केला.
मी तर कधीच नसता केला.
तर बघा हास्य बघा चेहऱ्यावरच हास्य बघा याच्या सगळ्यांचं. व्हिडिओ मागच्या वर्षीचा बघितल्याच्या नंतर म्हणजे आताच बघू यांच्या अंगाला तर काटा झाला.
आम्ही मागच्या वर्षीचा.
तर
Don't worry Manisha ताई, नेक्स्ट इयर.
नेक्स्ट इयर तर करायचंच आपल्याला.
मला यंदा लय जणींनी विचारलं, माझ्या बहिणीने त्यांनी, तेव्हा यंदा तुमचा कार्यक्रम नाही का? मी म्हणलं नाही आमचा कार्यक्रम.
पुढच्या वर्षी
हा आणि मेन मीन्स आताच मी त्यांना सांगितलंय अजिबात जमणार नाही तुमचे काम आणि ते काम आयुष्यभर करायचे पार माणसाला हे केल्यापासून, पण तेवढे दोन तीन दिवस तुम्हाला सुट्ट्या काढायच्या बसायला पासून सगळ्यापर्यंत.
काय असतं माहितीये का? नाही नाही, आपलं एकदा वय झालं ना, आपण म्हातारं झालो ना, ज्यावेळेस आपण थकवतो, बेडवर असतो किंवा असं बसून, तेव्हा असं बसल्या बसल्या आपण म्हणतो आपल्याकडून हे करायचं राहिलं, आपल्याकडून ते करायचं राहिलं, इकडं फिरायचं राहिलं, तिकडं फिरायचं राहिलं, असं त्यावेळेस आपल्या म- डोक्यात येतं.
तेच हा.
आपण आता पळतो पैशाच्या मागं किंवा कामाच्या मागं किंवा मग साऊस ते एक मोह असतो.
हा बरोबर आहे. हा
पण त्यावेळेस आपल्याला अशा काही गोष्टींचा पस्तावा येतो की ह्या गोष्टी आपल्याकडून आपल्या आयुष्यामध्ये करायच्या राहिल्या,
तेच ना.
हा,
असं नाही झालं पाहिजे. मी त्यांना म्हणलं पुढच्या वर्षी बालीला ट्रिप काढायची दुसऱ्या फॉरेन कंट्रीमध्ये, काही हो.
हे बघा, असं किती कमावला पैसा, काही झालं, उठलं का रोज काम करायचं, क- कशासाठी? दोन घासासाठी आणि पोटासाठी माणूस करतं. किती नुसतं काम करायचं करायचं करायचं, पण गेल्याच आणि जाताच आणि किती आयुष्यभर काम केलं तरी पण काही नेतं का माणूस?
काय घेऊन जातो? काहीच नाही, काहीच काहीच
काहीच नाही नेत, काहीच सोबत नाही येऊ शकत. जे पण काही आहे ते सगळं मागच्यांना.
म्हणजे किती करोडाची संपत्ती आपण कमवून गेलो ना तरी आपले मुलं म्हणत नाही का माझ्या आई बापाने एवढे करोड कमवून गेले आणि एवढे त्यांच्या साधनात जाळीतो म्हणून पाच पन्नास लाख अं, दहा रुपये नाही जाळणार तर.
कोणीच नाही म्हणत, कधीच नाही, कधीच नाही.
हा, जे सोनं आहे ते पण आजकाल काढून घेतात, म्हणजे नको जळून त्याची बाकीची माणसं सांगायला असते, जळून त्याची खाक व्हायची, बाबा नको ठेवा अंगावरती, घे काढून, असं होतं.
मग आम्ही नाही काढलं अक्काचं, नाही काढलं आमच्या अक्काचं, आम्ही काहीच नव्हतं काढलं.
नाही काढ आकाश नाही काढ.
आम्हाला म्हणत होते सगळे, पण नको आम्ही म्हणलं नाही काढायचं, सगळं तसंच होतं गळ्यात त्यांच्या.
उलट सगळं घातलं होतं, नतन बीत सगळं सगळं. नाही, तिच्या सोबतच गेलं सारं.
बरं चला, अजून एक गोष्ट सांगायची राहिली तुम्हाला. अं, स- गाणं सुरू केलं केलं अंधारामध्ये लगे आमच्या म्हणजे वस्तीवरती सायरन वाजायला लागले. ताई म्हणले आणि फोन केला तर विचारलं, म्हणले नेमकं काय झालं, का बरं सायरन वाजायला लागले? तर म्हणले बिबट्या आलाय आपल्या वस्तीवरती म्हणून सायरन वाजू राहिले.
मनीष ताईच्या बर्थडेला आला,
आणि ही म्हणती की मनीष ताई बट तुझ्या बड्डेला बिबट्या आलाय बाई आता. तर ते कसं आहे,
पण फक्त मनीष मनीष ताईला विश करायला नाही आला, लांबूनच विश केलं तरी गेला.
लांबूनच केलं, पुलाजवळ वीस करून पळाला तो.
हा तर मग अं, काय झालं की आता सायरन असल्यामुळे ना त्या आवाजाने कसं अँब्युलन्सचा कसा आवाज असतो तशा पद्धतीचा आवाज आहे, अं, म्हणजे पोलिसाच्या गाडीचा वगैरे, तर तसा आवाज जर आला तर ते पळून जातो, फटाकडे वगैरे वाजवते ते त्यांचे माणसं वगैरे, मग ते जातो. पण आता काय आहे, त्यांना बी व- वस्ती आहे इकडं, हार्वेस्ट वगैरे डोंगरात येणारच ते काय म्हणजे तू
पण लय जवळ आलता ना हो. होय, लय जवळ आलं नाही
काय माहिती.
कुत्र्या कुत्र्याच्या मुळे आला असं, कुत्रे धरत होते.
पुलावर जवळ आलं ना, पुलाव म्हणल्यावर. पण ते बर्थडे विश करायलाच आला तुम्हाला.
हा.
हा, पण ते माझ्या कुत्रा नाही ना आला.
हा.
हं?
त्या दिवशी पवनने बघितला आणि त्याच्या आधी कोणी बघितला होता हो?
सगळ्यांचे
अं, निखिल त्यांनी.
नाही नाही कायम येतो एवढ्यात, पण आता उन्हाळा नाही, उन्हाळा नाही.
तुमच्या पुलाव होता ना तुमच्या ह्याच्या.
आमचे रसमलाई मोदक, आपले गणपती बाप्पा दोन तीन दिवस झाले गेले, पण आमच्या घरात मोदक फक्त चार राहिलेत.
लई केलते आम्ही, अर्धे अर्धे घ्या.
आता पोरं खाऊ खाऊ कटाळलेत आणि खाऊन बघा पनीरचे मोदक येत आपले. हे मोदक बघून बऱ्याच ताईंनी रेसिपी बनवल्या, ऑर्डरच्या फोनवरती पण टाकल्या डिश बनवून अशा की बघा आम्ही तुमचे बघून मोदक बनवले आणि लय छान झाले.
आणि आम्ही चार फ्रीज मध्ये ठेवले, ते कडक झाले.
आणि
आता मी प्लेटनी कापते.
आणि आणखी एक, काल व्हिडिओ नाही आला तर बऱ्याच ताई म्हणल्या की तुम्ही रविवारची सुट्टी घेता, तर उद्या अजिबात सुट्टी बिट्टी काही भेटणार नाहीये, उद्याची सुट्टी तुमची कॅन्सल झाली आणि उद्या व्हिडिओ पाहिजे. तर बघा मग हा व्हिडिओ आता तुम्हाला आज म्हणजे आलाय, हे पहा आणि सांगा कसं झालं.
पनीरचे मोदक आहेत का?
पनीरचे
हा
हा अनोखा आहे, अनोखा रेसिपी हो.
पनीरचे कसं काय अयो, लय भारी लागत तो पेड्यावर भारी लागत आहेत.
आणि तुम्ही अजून एक अजून एक का ग मनीषा?
नाही नाही, मला एवढं लय झाला, पण भारी लागत आहेत.
आता ह्या निघल्या ज्यांच्या त्यांच्या वाटेला, भीती बी वाटती.
पण वाटेत वाटेत बिबट्या पण आहे बरं का.
आता नाही, आता गोटे घेऊ आम्ही रस्त्याने
विश करायला तुम्हाला थांबलाय तो.
हा
जाऊ दे, मी त्याला विश करीन चांगलं.
हा मनीष ताई फक्त उपर उपर स्ट्रॉंग आहे, मला माहिती ना लय भीती.
ते असं घसरगुंडीला भेटे, याला नाही भेट.
हा ते वॉटर पार्क मध्ये गेलेले अजून याला भेद्र पाणी लागलेलं आहे नाही का?
वॉटर पार्क म्हणलं फक्त पोहायला येणार, दुसरीकडे
बाय बाय, चला बाय बाय करा सगळ्यांना.
चला बाय बाय सगळ्यांना.
बाय.
म्हणजे ताई आता ते खोकड्यातून बाहेर काढा हो तो मोबाईल.
आता ते खोकं राहून दे.
रातभर रातभर पॉकेट नऊ
लाईट लावा मोबाईलची. होय, लाईट लावा मोबाईलची बाय.
नाही, त्यो मी म्हातारी होस तरी फोन वापरणार आहे. मला आठवण मा पोरगा आज सतरा वर्षाचं आहे, त्यांनी
धरा. बाय करा, याला बाय
हा
मला आज एवढा मोठा phone घेऊन दिला, मला इतका अभिमान वाटलाय ना.
करा. Bye bye Chintu, bye bye.
हा ना.
तर मला रात्री लय रडले मी, लय लय.
चल, आम्हाला रडवलं.
गेल्या वर्षी तो आज साडी घेतली होती माझ्या बड्डेला त्यांनी.
चालले मी, चालले.
हा
हा, आणि ह्या वर्षी डायरेक्ट फोन आणला. आता पुढल्या वर्षी काय परमेश्वरालाच माहित काय करीन.
त्यांनीच समाधान.
पण संस्कार लय भारी आहेत, एक नंबर संस्कार आहे.
हम्म.
शंकर भाऊच्या तावडीत दिला, पण संस्कार एकच नंबर लागले. आज एवढ्या एवढ्या वयात तिने एवढे मोठे केले, म्हणून मला जास्त रडाय आली.
हा म्हणजे त्याची ना त्यांनी दहावी केली आणि नंतर हा बारावी, अकरावी बारावी त्यांनी बाहेरून करतोय नाही का तो.
त्याच्या वयाचे पोरं आज खात येत आणि खेळत येत.
हा मग त्यांना असं वाटलं की कसं तुकार होईन नाही का बाहेर कोणी दिलं तर, मग त्यांनी दाजींच्याच हवाली केल्या. म्हणले ही पोरग तुझ्या हवाली, तू याला कसं वळण लावायचं, काय करायचं, कुठं कामाला लावायचं, काय करायचं सगळं तूच बघ असं.
हा, एकच नंबर संस्कार लागले.
मग ते यांच्याकडेच असतो, आपल्या हॉटेलमध्ये असतो बिल वगैरे करायला.
हा
आपल्या घरी बी काय असेल ते म्हणजे एकदम घरच्या सारखं आहे.
हा,
आपण नाही का, मी आम्ही काय म्हणत असतो प्रणव प्रणव प्रणव, ते मनीषा ताईचाच प्रणव आहे, सतरा वर्षाचाच.
चला मस्त सेलिब्रेशन झालंय.
बाय.
बाय चिंटू बाय.
त्याच लय कौतिक कवळ आहे बाई. गेल्या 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 थांबा ए, यांना येऊन द्या.
जाऊन दे एखादी काय त्याच्यातला बिबट्या
<laughs>
नको लागत आपल्या साऱ्या.
चेष्टा केली ग.
ते थांबवलंच म्हणलं मग काय म्हणा आता.
अगं ते इथं तरा तरा चालते आणि गेटच्या बाहेर गेल्यावर त्या पाय थोपीत चालणार आहेत.
ऐ, मी
पाय ठोकून नाही मला पुढे घालते, त्या मागे होते.
ऐका ना, मी काय म्हणलं, जाऊन दे त्यांना, पुढा बिबट्या जर असला तर तुम्हाला जाऊ तरी एखाद्याला काही
खाईन म्हणलं ते लागत आपल्याला.
खाऊन दे नाही का मनीषा ताईला राहून दे.
नाही बाय, तसं नाही, उलट मी त्याला काय म्हणले, त्याचं लागत आपल्याला.
आता तुम्ही थांबा म्हणल्या,
आम्ही म्हणलं गेट पाशी जाऊन थांबतो.
आई कमी म्हणलं ना गेट भूतर तरा तरा जाते ना.
हा, घाबरत्यात घाबरत्यात.
हा.
जावा आम्ही येतो तुम्हाला सोडवायला.
नाही काय नाही,
आणि आम्ही परत तुम्हाला येतो सोडायला.
हा
हा.
रात्रीच जाऊ द्या.
तेच करायला.
रातभर गरकेच घाला.
हा
आम्ही तुम्हाला, तुम्ही आम्हाला, आपण राहतो.
सकाळ उत्तर तेच धंदे करायचे नाही.
मग काय जा ये जा हे करायचं.
असं म्हणायचं चल मला
आणि तवर येतोय बिबट्या कुठून तरी हॉस्पिटलातून. आणि
नारळाला इतके नारळ आलेत पण काळे कामून झालेत.
काय काय झाडांचे झालेत काळे खिळा का मग
त्याला एक खिळा मारीत चला, खिळा लोखंडी खिळा पानाचा, मग तिने नारळ गळत नाही.
खिळा का बरं
हम्म. नारळ गळत नाही मी म्हणते.
आपण त्याच्या मागे खिळ्या खिळ्याचं आणि त्याचं काय आलं?
म्हणते बाई, लोखंड हाणलं ना नारळाच्या झाडाला त्याची फळ गळत नाहीत.
लोखंड आणल्यावर उद्याच लोखंड आणते ती खिळे.
हा लगेच लगेच हाणतो उद्या खिळ्या मार सगळ्या नारळाच्या झाडांना लगेच.
ट्राय करून बघ एक एक
तुम्हालाच बोलायला रे मी खिळे आणायला.
नाही नाही सगळे म्हणे तुम्ही सुनीता ताई तुम्ही येऊन खिळे आणायचे.
मी तेच बघत होते सगळ्या झाडांचं, नारळ पण काळे झाले काय काय म्हणलं एक खेळ मारा.
येतात का तुम्ही उद्या?
माझ्या मम्मीला सांगितलं मी, म्हणून मी म्हणते माझ्या मम्मीने मारले त्यांचे थोडे गळायचे कमी झाले आणि काळे झाले.
पण तुम्ही मारा ना थोडे आता इथून.
अगं एक खेळा घ्यायचा आणि खोडाला मारायचा, दगड हाणायचा फक्त बस, ते खोचून द्यायचा त्याला, काही
बर
त्याला ठेवायचं काय?
अवघडच नाही, तसंच ठेवायचं त्याला, बाकी काय नाही करायचं.
बर बर.
सुनीता ताईचा आवाज सगळा आपल्या मावशीवाणी आहे का ग ताई? लिंबळ्याच्या मावशीवाणी.
हा
हा आहे का नाही? शंभर टक्के.
माझ्या मावशीचा आवाज असा.
ओके, असे ना काळे नाही झाले पाहिजे वर, ते वाळ लागत नारळ.
मी मला वाटलं हे व्हायचे. अहो त्याला फवारा आता एक मारायला आलेला आहे.
तू लोखंड तू खिळ्या हाणून बघ, गळायची जर कमी झाली.
हे असं द्यायला ट्राय करून बघायचं ना.
आता सुनीता काय म्हणतात, नारळ गाळायचे नाही किंवा काळे व्हायचे नाही, एक एक खिळा ठोक म्हणतात. बघू काय होतंय.
बघू आपल्याला जर फायदा झाला तर नक्कीच शेअर करू, सगळ्यांना फायदा होईल नाही का नाही?
मी तर पहिल्यांदाच ऐकलंय. ए बाई, तुम्ही आम्ही दिलेलं गिफ्ट कुठे
ओके पुरे इकडं आणलंय ना बाई, असं कसं ग बाई असं नावात
आणलंय का? आणलंय. मी म्हणलं विचारलं काय म्हणतोय.
निघाले.
लगेच आणला.
तुमचा चिंटू बी चालवला आमच्या संग.
जा घेऊन, जा घेऊन, त्यांनी लय येड्यावानी केलंय, लय नको नको केलं, जा घेऊन.
ए, चल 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 तू चल आमच्या
नको ते बाहेर गेले, आत नाही यायचं खाली.
चिंटू चिंटू
चिंटू जा माग.
चिंटू चल.
नको.
यायचा नाही मग लवकर आतमध्ये बाहेर हिंडल.
नाही तुम्हाला bye bye, good night.
हा
Bye bye. ह्यांना जेवायचंय अजून.
बाय बाय. बिबट्याला सांभाळून बर का, दगड हातात घ्या नाही तर काट्या घ्या.
सुनीता ताई, मनीषा ताई त्या सगळ्या गेल्यात आणि आता यांना बारी आली यांना कोंडायची. आता रोज आहे ना, पहिले मीच कोंडत होते, पण हे इतके थकवतेत ना मला, यांच्या माग पळावं लागतं. पण आता आर्यनला सांगितलंय, त्याची ड्युटी लावली, म्हणले यांना जाळीमध्ये संध्याकाळचं कोंडून टाकायचं, कारण इतके हट्यालापणा करतेत ना एवढ्या प- याच्यात आगाऊपणा की रोज येणार. आणि आता बघा चाललेत बरोबर जाळीच्या दिशेने. आता आर्यनला लावून देते आणि रोज बरोबर पोर्च मध्ये तिथं दारातच येणार, रात्रभर बसणार, सगळं खराब करून टाकणार. सकाळी उठलं का मग ते बघितलं का चिडचिड होती माणसाची, आणि मग ते धुवायचं ते सगळं कुटाणा वाढतो अजून.
टेम्पो भरून भर जाऊन द्यावं लागतं स्टोर रूम मध्ये तिकडं.
हा आता अजून नाही, आता उद्या संडे आहे, उद्या सांगितलंय, उद्या उद्या संडेला दाजींना सांगून करून घेऊ आपण. चला रे तुम्ही झोपून घ्या आता, पोरांनो टाइम झालाय, चला. तर चला ताईंनो, हा होता आपला आजचा व्हिडिओ. कसा वाटला आमचा धिंगाणा, हसी मजाक, नक्कीच कमेंट करून सांगा. आम्हाला माहिती आहे की तुम्हाला शंभर टक्के आवडणारच, पण तरी पण कमेंट करून सांगा. कसं कमेंटद्वारे तुम्हाला तसं बोलता येत नाही का?
आता दोन तास दोन तास कसे गेले ते कळायला पण नाही. नाही स्वाती
अजिबात नाही कळालं. त्या तर दोघी घाईवर होत्या, ब- ते सुनीता ताई कविता ताई, आम्हाला लवकर जायचं म्हणलं, त्यानंतर त्यांना लवकर उठावं लागतं ना, पण त्यांना पण कळालं नाही नेमकं किती वाजले आणि काय वाजले. आता साडे दहा वाजलेत, त्यांना जाऊस तर पंधरा वीस मिनिटं लागणारच आहेत घरी आता.
मम्मा,
बर थांब, याला बोलून द्या. बोला बोला बोल.
हा बोल भाऊ बोल.
मला वाटतं बिब सायरन वाजल्यावर ना बिबट्याला वाटले पोलीस आले म्हणून म्हणतो.
हा बर, म्हणून पळत होतो.
हम्म.
हम्म.
बर बर चला मग आता व्हिडिओ इथंच थांबूयात. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये.